पैठण तालुक्यातील पाचोड येथील जैन इंग्लिश स्कूल बाकलीवाल गार्डन येथे गोकुळ अष्टमीच्या निमित्ताने सोळा ऑगस्ट रोजी चिमुकल्या बालगोपाळांनी दहीहंडी फोडून जल्लोष व्यक्त केला आहे.
आला रे आला गोविंदा आला म्हणत लहानग्या चिमुकल्यांचा दहीहंडी सोहळा जैन इंग्लिश स्कूल शाळेच्या प्रांगणामध्ये मोठ्या उत्साहात पार पडलाय. या प्रसंगी संपूर्ण शाळा राधाकृष्णमय झाली होती. लहानग्यांनी विविध रंगबेरंगी पोशाख परिधान करून श्रीकृष्ण आणि राधा स्वरूपात प्रकट झाल्याने उपस्थितांचे मन मोहून टाकले होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यांनी कार्यक्रमात उत्साह आणि आनंद भरून टाकला होता. शाळेच्या प्रांगणात खास दहीहंडी सजवण्यात आली होती. यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन एकावर एक थर रचून पारंपरिक पद्धतीने दहीहंडी फोडली. यानंतर दही, मुरमुरे आणि साखर याचा काला तयार करून उपस्थितांना प्रसाद म्हणून वाटण्यात आलाय. कार्यक्रमादरम्यान श्रीकृष्ण गीतांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेच्या संचालक सुयोग बाकलीवाल, सलोनी बाकलीवाल, राजश्री बाकलीवाल यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. मुख्याध्यापिका सविता वटंगिरे, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात शिस्त, आनंद आणि सांस्कृतिक समृद्धी यांचा सुंदर संगम दिसून आलाय. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.